नमस्कार, आज आपण भरपूर सारी कोथिंबीर वापरून चविष्ट आणि खरपूस असे kothimbiriche thalipeeth तयार करणार आहोत. थालीपीठला रंग पहा, अगदी सुरेख आलेला आहे. तुम्ही हे थालीपीठ सकाळी जरी बनवून ठेवले ना तरी संध्याकाळी सुद्धा आहे तसेच मऊ लुसलुशीत राहतात, अजिबात वातट किंवा चिवट होत नाहीत. यामध्ये मी भरपूर सारी पिठं वापरून हे थालीपीठ तयार केलेले असल्यामुळे अगदी पौष्टिक असे तयार झालेले आहेत. अगदी घरातल्या लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तीसुद्धा खाऊ शकतील इतके चविष्ट झालेले आहेत. सकाळी घाई गडबडीमध्ये डब्यासाठी, नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळी काही हलकं फुलकं खायचं असेल तर तुम्ही हे गरमागरम थालीपीठ बनवून खाऊ शकता. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. थालीपीठ तयार करण्यासाठी सुरुवातीला आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एक मोठा चमचा जिरं, 1 चमचा अख्खे धणे, अर्धा चमचा ओवा, अद्रक, लसूण आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हिरव्या मिरचीचं जे प्रमाण आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता लगेचच एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घेतलेलं सर्व साहित्य काढून घ्यायचं आहे. अजिबात पाण्याचा वापर न करता चांगलं असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, छान असं मी वाटण वाटून घेतलेलं आहे. आता आपण आज kothimbiriche thalipeeth तयार करणार आहोत. त्यामुळे मी सुरुवातीला काय केलं, बाजारातून जी एक जुडी कोथिंबीर आणली होती ना ती स्वच्छ आधी निवडून घेतली, साफ करून घेतली. त्यानंतर स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहेत. अर्धा तास पाण्यामध्ये अशीच भिजत ठेवली. त्यामुळे काय होतं, कोथिंबीरीला भरपूर सारी माती किंवा घाण लागलेली असते, ती पूर्णपणे निघून गेली. त्यानंतर एका सुती कापडावरती कोथिंबीर चांगली अशी सुकवून घेतली. सुकल्यानंतर चांगली अशी मी बारीक बारीक चिरून घेतलेली आहेत. हे पहा, छान अशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहेत. एक जुडी कोथिंबीरीसाठी 2 मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक बारीक कट करून घेतलेले आहेत. आता आपण थालीपीठसाठी लागणारं पीठ भिजवून घेणार आहोत. त्यासाठी एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये ही चिरून घेतलेली सर्व कोथिंबीर घालून घ्यायची आहे. लगेचच बारीक चिरलेला कांदा देखील घालायचा आहे. आता आपण या ठिकाणी भरपूर सारं पिठं घालून एकदम पौष्टिक असे kothimbiriche thalipeeth तयार करत आहोत. त्यामुळे मी एकाच वाटीने काही पिठं यामध्ये घालणार आहेत. सुरुवातीला 2 वाटी ज्वारीचं पीठ घालायचं आहे. आपण नॉर्मली भाकरीसाठी जे पीठ वापरतो ना अगदी तेच पीठ मी स्वच्छ असं चाळून घेतलेलं आहे. 2 वाटी ज्वारीचं पीठ घातल्यानंतर त्याच वाटीने मोजून 1 वाटी बाजरीचं पीठ घालायचं आहे. लगेचच 1 वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. अर्धी वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे काय होतं, थालीपीठ आहेत ना मस्त असे खुसखुशीत तयार होतात, चवीला देखील खूपच छान लागतात. आता आपण सुरुवातीला जे बारीक वाटण वाटून घेतलं होतं ना, हिरवी मिरची आणि इतर सर्व साहित्य घालून, ते सुद्धा लगेचच घालून घ्यायचं आहे.
आता लगेचच काही मसाले ॲड करूयात. सुरुवातीला अर्धा चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा प्लेन लाल तिखट, अर्धा चमचा घरगुती तयार केलेला मसाला, त्यामध्ये थोडंसं गरम मसाल्याचं प्रमाणसुद्धा ॲड आहे, 1 चमचा धना पावडर आणि 2 चमचे मी या ठिकाणी दही घालत आहे. जर तुमच्याकडे दही नसेल तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल किंवा तुम्हाला दह्याच्या ऐवजी तुम्ही या ठिकाणी अर्धा चमचा लिंबाचा रससुद्धा घालू शकता. आता या मसाल्यांचं प्रमाण जे आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपले जे थालीपीठ आहे ते अजूनच पौष्टिक तयार होण्यासाठी आणि दिसायला देखील अगदी सुंदर दिसण्यासाठी मी या ठिकाणी 5 ते 6 चमचे गावरान पांढरे तीळ घालत आहेत थालीपीठ तयार करताना. आता व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. सुरुवातीला पाणी वगैरे घालायची अजिबात घाई करू नका. आता आपण कोथिंबीर धुवून घेतलेली आहे तरीसुद्धा त्यामध्ये थोडासा पाण्याचा अंश असतो, त्यामुळे सुरुवातीला हे घातलेली जी सर्व पिठं आहे ना ती कोथिंबीरीमध्येच मिक्स करून घ्यायची आहेत. हे पहा चांगलं असं मी मिक्स करून घेतलेले आहेत घातलेले सर्व मसाले, पीठ आणि कोथिंबीर. आता लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून चांगलं असं आपल्याला थालीपीठसाठी लागणारं पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता पीठ भिजवताना ना अजिबात जास्तीचं घट्ट पीठ भिजवायचं नाही, थोडंसं सैलसरच ठेवायचं आहे, म्हणजे अगदीच पातळ न करता मध्यम ठेवायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. त्यामुळे सुरुवातीला लगेचच पाणी एकदम घालायची घाई करायची नाही, लागेल तसं थोडं थोडं पाणी घ्या, म्हणजे तुमचा पाण्याचा अंदाज देखील चुकणार नाही. अगदी परफेक्ट असं थालीपीठसाठी लागणारं पीठ भिजवून तयार होईल. हे पहा अशा प्रकारे पीठ भिजवून तयार झालेलं आहे, अगदी परफेक्ट असं भिजलं गेलं आहे, जास्तीचं घट्ट देखील नाही आणि जास्तीचं पातळ देखील नाही, अगदी ह्याच पद्धतीचा हवा आहे. आता हे पीठ भिजत वगैरे ठेवायची अजिबात गरज नाही, लगेचच याचे थालीपीठ बनवायला सुरुवात करणार आहोत. आज मी एका सुती कापडावरती थालीपीठ थापून घेणार आहे, त्यामुळे सुरुवातीला काय करायचं, जे सुती कापड आहे ना ज्यावरती तुम्ही थालीपीठ थापणार आहे ते आधी चांगलं असं ओलं करून घ्यायचं आहे. आता हे ओलं केलेलं सुती कापड पोलपाटावरती ठेवायचं आहे. सुती कापड ओलं जरी असलं तरी पुन्हा एकदा पाण्याचा हबका मारायचा आहे, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. त्यामुळे काय होतं, थालीपीठ जे आहे ना ते तव्यावरती घालताना अजिबात सुती कापडाला चिटकून राहत नाही, आहे तसं अख्खच्या अख्खं निघतं. आता हे तयार केलेलं जे पीठ आहे मळून घेतलेलं त्याच्यामधून उंडा घ्यायचा आहे. तुम्हाला थालीपीठ किती मोठं छोटं हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही पिठाचा उंडा घेऊ शकता. मी मध्यम आकाराचं थालीपीठ तयार करून घेणार आहे, त्यामुळे मध्यमच उंडा घेणार आहे. आता हात असा पाण्याचा घ्यायचा आहे, मधोमध उंडा ठेवायचा आहे आणि हातांच्या बोटांनी चांगलं असं थालीपीठ थापून घ्यायचं आहे. पीठ पुढे पुढे सरकत एकदम मस्त असं गोलाकार पातळ थालीपीठ थापून घ्यायचं आहे. अगदीच पातळ न बनवता थोडंसं मध्यमच ठेवायचं आहे, पण अगदीच जाड देखील ठेवू नका, कारण की एकदमच जाड जाड थालीपीठ बनवले ना तर काय होतं, ते आतून व्यवस्थित भाजले जात नाहीत, कच्चे राहतात, त्यामुळे त्यांना व्यवस्थित चव लागत नाही. तुम्ही जेवढं थालीपीठ मस्त असं थोडंसं पातळ थापून घेणार ना तेव्हा काय होतं, ते आतपर्यंत अगदी मस्त असं खरपूस भाजलं जातं, त्यामुळे चव देखील खूप छान येते.
थालीपीठ थापून झाल्यानंतर वरतून थोडेसे तीळ घालायचे आहेत आणि तीळ घातल्यानंतर सुद्धा चांगलं असं प्रेस करून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. हे पहा अशा प्रकारे थोडा थोडा मध्ये मध्ये पाण्याचा हात घेतला म्हणजे काय होतं, थालीपीठ थापताना अजिबात कुठेही बोटांना चिटकत नाही पीठ, एकसारखं हवं तसं पातळ थापलं जातं. छान असं मी थालीपीठ थापून घेतलेलं आहे. हे पहा अगदी परफेक्ट. आता काय करायचं आहे, मध्ये 5 ते 6 होल करून घ्यायचे आहे छोटे छोटे. त्यामुळे काय होतं, थालीपीठ आहे ना ते आतपर्यंत छान असं खरपूस भाजायला मदत होते. आता थालीपीठ भाजण्यासाठी गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तवा सुरुवातीला चांगला असा गरम करून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी लोणी, तूप किंवा तेलसुद्धा वापरू शकता हे थालीपीठ भाजण्यासाठी. मी तेलाने व्यवस्थित तवा थोडासा ग्रीस करून घेतलेला आहे. आता कापडासकटच थालीपीठ उचलायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे तव्यावरती घालायचं आहे. हे पहा या पद्धतीने. आणि जे सुती कापड आहे ना ते अलगद हाताने काढून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी अख्खच्या अख्खं थालीपीठ आपल्या या ठिकाणी तव्यावरती निघालेलं आहे. कुठेही थालीपीठ जे आहे ते सुती कापडात चिटकून राहिलेलं नाही, कारण आपण थापताना ना पाण्याचा वापर केला होता सुरुवातीला, त्यामुळे थालीपीठ अगदी छान असं एकसारखं थापलं गेलं आहे. किंवा आता कडेनी आणि मध्ये मध्ये होलांमध्ये असं थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ते मध्यम ठेवायची आहे आणि खरपूस असं थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून थालीपीठ छान असं खालच्या बाजूने पूर्णपणे मस्त असं खमंग भाजून घेऊयात, वरची बाजू पूर्णपणे कोरडी होईपर्यंत. हे पहा या ठिकाणी साधारणतः 1 मिनिट झालेले आहे. मध्यम ते कमी आचेवरती मी थालीपीठ भाजून घेतलेलं आहे. थालीपीठची वरची बाजू पहा पूर्णपणे कोरडी झालेली आहे. याचा अर्थ थालीपीठ खालच्या बाजूने अगदी खरपूस असं भाजून तयार आहे. आता हे भाजून घेतलेल्या थालीपीठची बाजू बदली करून घ्यायची आहे. वाव, रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. मस्त असं थालीपीठ खालच्या बाजूने भाजून तयार झालेलं आहे. आता ह्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूने देखील थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. हे थालीपीठ बनवायला फार सोपे आहेत, अगदी झटपट तयार होतात, अजिबात कोणत्याही प्रकारचा वेळ लागत नाही. हे पहा अशा प्रकारे दोन्ही बाजूनी मस्त असे थालीपीठ भाजून घेतलेले आहेत. जेवढे तुम्ही खमंग आणि कुरकुरीत थालीपीठ भाजून घेणार ना तेवढे तुमचे थालीपीठ मस्त असे तयार होतात. आता हे भाजून घेतलेले थालीपीठ एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक थालीपीठ तयार करून दाखवते. आता कधी कधी काय होतं, रोज रोज सकाळी नाश्त्यासाठी काय बनवायचं, संध्याकाळी काही हलकं फुलकं खायचं असेल, भाजी पोळी खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही हे गरमागरम कोथिंबीरीचे थालीपीठ बनवून खाऊ शकता. मुलांच्या डब्यासाठी देण्यासाठी सुद्धा अगदी उत्तम पर्याय आहे, कारण ह्यामध्ये काय आहे, भरपूर पिठं घातलेली आहे, कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे, त्यामुळे एकदम चविष्ट आणि पौष्टिक असे आपले हे थालीपीठ तयार होणार आहे. हे दुसरं थालीपीठ देखील थापून तयार झालेलं आहे आणि दोन्ही बाजूनी अगदी खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. हे पहा अशा प्रकारे हे थालीपीठ देखील छान असं भाजून तयार झालेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने मी अजून 2-3 थालीपीठ तयार करून घेते.
हे पहा, अशा प्रकारे मी काही थालीपीठ तयार करून घेतलेले आहेत. सांगितलेल्या मिश्रणामध्ये माझे जवळजवळ 10 ते 12 मध्यम आकाराचे थालीपीठ हे तयार झालेले आहेत. अगदी खरपूस तयार झालेले आहेत. हे थालीपीठ तुम्ही सकाळी जरी बनवून ठेवले ना तरी संध्याकाळी सुद्धा आहे तसेच मऊ लुसलुशीत राहतात. अजिबात वातट किंवा कडक होत नाही, कारण आपण यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर आणि कांदा देखील घातलेला आहे. त्यामुळे थालीपीठ अजिबात चिवट, कडक किंवा वातट होत नाही. त्यामुळे पिकनिकसाठी किंवा बाहेरगावी तुम्हाला जायचं असेल ना तर तुम्ही हे थालीपीठ आरामशीर बनवून नेऊ शकता, अजिबात खराब होणार नाही. कारण आता सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहे, आपल्या वातावरणामध्ये थंडावा आहे, त्यामुळे अजिबात तुमचं थालीपीठ खराब वगैरे होणार नाही. तुम्ही हे गरमागरम थालीपीठ किंवा असेच थंड थालीपीठसुद्धा एखाद्या सॉससोबत, चटणीसोबत किंवा असेसुद्धा खाऊ शकता. अगदी घरातल्या लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तींनासुद्धा आवडतील इतके चविष्ट झालेले आहेत. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.